नमस्कार, Taloda वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
डॉ. नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे तळोद्यात भव्य स्वच्छता अभियान. डॉ. नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीनिमित्त डॉ. नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीने तळोदा शहरात भव्य स्वच्छता अभियान राबविण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे स्वच्छता दूत पद्मश्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रेरणेने आणि डॉक्टर सचिन धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान पार पडले. या अभियानात भगवान बिरसा मुंडा चौक ते स्मारक चौक आणि भगवान बिरसा मुंडा चौक ते चिनोदा चौफुली या 2 किलोमीटर रस्त्यांच्या दुतर्फा भागाची स्वच्छता करण्यात आली. माजी नगराध्यक्ष अजय परदेशी यांच्या हस्ते अभियानाचं उद्घाटन झाले. प्रतिष्ठानचे 59 श्री सदस्य या अभियानात सहभागी झाले होते. त्यांनी मिळून 1.5 टन सुका कचरा गोळा केला, जो दोन ट्रॅक्टरच्या सहाय्याने शहराबाहेर डम्पिंग ग्राउंडवर टाकण्यात आला. डॉ. नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान हे नेहमीच समाजोपयोगी उपक्रम राबवत असते. यापूर्वीही प्रतिष्ठानने जिल्ह्यात वृक्षारोपण आणि संवर्धन, स्मशानभूमी व कब्रस्थान स्वच्छता, रक्तदान शिबिरे, विहीर व बोरवेल जलपुनर्भरण, प्रौढ साक्षरता वर्ग आणि गरजू विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य वाटप यांसारखे अनेक उपक्रम राबविले आहेत.